Very good. हे हा बघ कसा आलाय. ओ हा बघ कसा आलाय. आणि हा पर्यंत आलेले आहेत आणि इतके आंबे आहेत, बाप रे. हे बघा, तुम्ही बघू शकता वरती पण दिवसाने तो व्यवस्थित होईल. खारुताई येतात आणि झाडावरचे आंबे खातात. आमचं घर आहे आणि आम्ही घरापासून दहा पावलांवरच होत, तर एवढे आंबे गोळा झालेले आहेत, खालती पडलेले आहेत. पहिला गोड आहे रे. येतात लिंबू, चिकू, सीताफळ, अंजीर, आंबा, लिंब, नारळ. ते बघा एक पडला आंबा. काय करते काय करते? ओ त्या ताईंच्या नादी लागून मी आंबा न खाणारी दुसरा आंबा खाते.
पोट भरेपर्यंत, मन भरेपर्यंत खायचे. म्हणजे वाटतं आंबा खाल्ला, वर्षभराचा खाऊन घ्यायचा असतो दोन महिन्यात.
आणि बाथरूम भरेपर्यंत आंबा खायचा आहे. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये घेऊन आलेले आहे आणि ब्लॉगचा थीम आहे आंबा. आज आम्ही आमच्या गावच्या म्हणजे ठोंग्यांची उपळाई या गावात आलेलो आहोत. आमचं नेटिव्ह प्लेस आहे आणि आज आम्ही इथे तुम्हाला आमची आंब्याची बाग फिरवणार आहोत आणि सगळे काय काय मज्जा आहे आमच्या शेतामध्ये. आंबा, लिंबू, त्याच्यानंतर चिकू, सीताफळ, पेरू, भरपूर काही फळं लागलेली आहेत, तर ती सगळी दाखवणार आहोत. तर एवढे आंबे कलेक्ट केले आहेत, तर चला बघूया अजून आपल्याला किती आंबे गोळा करायचे आहेत. हे बघा किती खालपर्यंत आलेले आहेत आणि इतके आंबे आहेत, बाप रे.
तो बघ तिथे पुढे.
हे बघा, तुम्ही बघू शकता वरती पण
हा आण टाक याच्यात.
आताच किती कलेक्ट केले आहे.
अगं असं फेकायचं नाही,
आणि फेकू नकोस मुकू, आंबा हे होईल.
ठेवायचं.
आपण एक आंबा लागलेला आहे पण याला थोडस पण ते कट करून खाता येईल.
हा घे तो घे.
हे घे मुकू, हा पण टाक.
ते तर खरं.
चालतं ना एक साईडने कट करून. हे बघा केवढा मस्त आंबा आलेला आहे. त्याची कैरी आहे, तर थोडे एक अजून दहा बारा दिवसांनी, अगं लागलं ग, दहा बारा दिवसांनी तो व्यवस्थित होईल. खारुताई येतात आणि झाडावरचे आंबे खातात आमच्या. हे बघा इथे पण आहे बघा. अरे रे
तो राहू दे, राहू दे तो.
काय बचाव. हे घे मुक्ता, मुको, हे आहो, हे घ्या त्या पाटीत टाका. किती नुसतं अजून आम्ही फक्त घरापासून, हे आमचं घर आहे आणि आम्ही घरापासून दहा पावलांवरच होत, तर एवढे आंबे गोळा झालेले आहेत, खालती पडलेले आहेत, झाडावरचे तर नाहीच. आणि ही पूर्ण तिथपर्यंत एंडपर्यंत आमची बाग आहे.
हा जळालाय,
अहो तो घ्यायचा आहे पण बाबा म्हणाले जळाला म्हणजे काय असतो.
जळालाय तो.
हा मी सांगतो.
ओके, तेरे को क्या चाहिए?
आबा आबा इथे
ओके Muku,
लिंबू पण आहे. ठेवा त्याच्यात ठेव.
you like it? काय झालं? किडो किडो. आणि आंब्याच्या बरोबरच आमच्या इथे लिंबाचीही भरपूर झाडं आहेत. लिंबू आहे, चिकू आहे, सीताफळ आहे, पेरू आहे. हे बघा लिंबूची बघा झाडं आणि किती लिंबू लागलेले आहेत.
हे बघ, ऐ ते नाही मँगो,
हे बघा इतके लिंबू आहेत आणि इतका त्याला रस असतो ना ह्या लिंबांना.
तिथे लिंबू आहे, लेमन आहे, लेमन लेमन पाहिजे
अगदीच मोठे झाल्यावर एवढे मोठे मोठे लिंब होतात आणि त्याला खूप मस्त असा रस येतो.
तो ना,
ठीक आहे, ओके.
तो आण, तो आण जा.
काय काय झालं?
चांगला आहे ना ग, तो आण.
चांगला आहे मुकू, तुला पण.
तो हा समोर तो खाली. हा
हा,
आण, काय नाही येत, काय नाही आण, आण लवकर
<laughs> त्याला मुंगी दिसली की ती घाबरते. जा ना घे, काही नाही होत त्याला.
आण
मुकू स्ट्रॉंग आहे.
आण आण तो.
हा मुक्ता,
तुझ्या अंगावर मुद्दा मुंग्या चढल्या ना.
किती आंबे आहेत बघा, हे बघा.
तो बघ, तो आण, तो बघ. हा आण आता तो
आणि हे आंबे आम्ही ऑनलाईनही सेल करणार आहे. जर कुणाला हवं असेल तर प्लीज मला डी एम करा, कमेंट करा आणि आमची आंब्याची बाग कशी वाटली ही तेही कमेंटमध्ये कळवा.
आण आण.
लवकरच तुम्हाला ह्याचा रेट कळणार आहे आणि कॉन्टॅक्ट नंबरही कळणार आहे.
अरे नाही आहे मुंगी, आण.
बघ लिंबाची झाडं, ती बघ, ही बघ ग, ह्याच्यावर सुकून गेली, हिचा झाडच सुकलं पूर्ण लिंबाचं. मुकूचा पप्पा चाललाय झाडीत आंबा आणायला. मुक्ता तू काय करतेस तिथे मातीत? हा तिथे किडे येतात तर पटकन चावणार. मग त्या किडा आहे बघ.
ते देखो माती आले
हो मग तो किडा चावेल ना तुला.
शिला जाऊने
हम्म.
दोन्ही चांगले मोठे मुकू हे बाबा डोकाय मुकू हम्म
वाव. ए मुकू, तुला झाडावरून झाडावरून कट करायचं, पिक करायचंय?
ठेव त्याच्यात जा.
हा टाकायचं नाही मुकू, असं ठेवायचं सोनू.
असं नाही टाकायचं, असं असं ठेवायचं असं.
ओ तिला एक झाडावरचा काढायला लावा, उचलून घ्या आणि एक आंबा काढा.
काय अरे ते पाडून घेईल त्याच्या अंगावर चीप वगैरे.
चलो, कितना कलेक्ट किया तूने?
क्या color?
<laughs>
Green color.
Green colour,
Green color.
अरे ग्रीन कलर.
green green टाका.
हा, व्हेरी गुड मुक्ता, तू एकदम प्रो झालीस. ते बघ सोनू, तो बघ, तो दगड आहे, ते नाही, तो बघ. हा बघ तुझ्या पायाखाली बघ, तुझ्या पायाखाली बघ सोनू. Very good. हा टाकायचा नाही, ठेव. बघ परत तेच करतेस तू.
इथे इथं अजून ये ये. इकडे ते घे, ते आण.
चला अजून बघू कुठे काय काय आहे. आणि बरं का, अजून मी तुम्हाला सांगायचं राहिलं की आमच्या इथे शहाळी नारळ पण मिळतात. नारळाचं पण झाडं लावलेली आहेत. बापरे मुकू. <laughs> अरे काय झालं?
अरे
उचल, चटका लागले ग.
चल हा गरम झाले.
चला,
हा धर आता.
तिथलं पण होता एक,
हा
तिथे पण होता एक.
तो खाल्लेला आहे.
हम्म, बस झालं, चल ये.
तो घे, तो घे.
घेऊ मी? मी घेते ना, मग घे.
मी घेते.
ए असं नाही घ्यायचं, घे नीट बघ. हम्म, चला. हम्म, चला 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 चला, लवकर लवकर चला, पटापट पटापट पळा.
बाबा,
तो बघ पप्पा तिकडे गेलेत. Very good. चला हे आधी आपण खाली करून येऊया पाटी. हा हो, ही पाटी खाली करून येऊ ना. केवढी जड झाली आहे ती,
हा बघ आंबा.
किती खाली आहेत बघ आंबे, बघ पिकलाय पूर्ण. चला ना खाऊया. हे हा बघ कसा आलाय. ओ हा बघ कसा आलाय. आणि हार्ट आहे. पप्पा मुकुला हार्ट देणार.
येस, हार्ड बा मुकुम.
मुकू हे बघ लव यूचा heart,
I love you.
हा
I love you heart झालंय.
I love you.
ए काका. आ नो.
काय आहे ते? I love you आहे, दाखव. I love you,
ए मुकू, पप्पाला I love you mango देतेस?
I love you mango.
काका.
काकाकडे कशाला?
<laughs> पप्पा जेलस फील करतो.
आता जायचं घरी आपल्याला. थांब,
<laughs>
हे बघ इथे मँगो खायचं आता.
मुकू, मला नाही देणार तू I love you mango? हम्म मला नाही देणार I love you mango?
Okay.
काहीही चालू आहे मुक्ताचं.
वा, इथे बसायला ये, इथे बस ये.
केवढी गोळा केली फाटी.
घे घे.
I love you, Mama.
O thank you बच्चा. खायचा मुकू आंबा?
Wow, what is itu?
पहिला गोड आहे रे,
Huh?
गोडच आहे मग.
डेंजर आहे.
Wow.
असं बघताना असं वाटतोय की थोडा हिरवा आहे, काही कच्चा असेल किंवा कैरीसारखा असेल. तुम्ही बघू शकता आतून, आणि पूर्ण असं त्याला मांस आहे.
Wow, what is?
किती गर आहे बघा. मुकू तू खाणार सोनू?
नको करणार.
नको खाणार? ओके.
काय पाहिजे?
ए मला. Yes. Yes.
म्हणजे आपण आमरस खातो किंवा घरात कट करून मँगो खातो, पण आंब्याच्या बागेत बसून असा न धुता मस्त मांडी घालून माती थोडी पायाला टोचते, तुम्ही बघू शकता.
Wow.
हे बघा, आम्ही असेच बसलो आहेत, काही खालती बसायला वगैरे काय घेतली नाही, आणि छान असा आंबा वरपतोय.
नको नको. हे मला. हे मला.
हाय, आता एवढी पाटी आमची भरलेली आहे, तुम्ही बघू शकता. तरी अजून आम्ही एक पाच सहा झाडांच्या खालचेच हे आंबे गोळा केलेले आहेत. अरे बापरे, हा घ्या मुकूच्या डोक्यावर आंब्याची पाटी.
नको.
<laughs> बापरे, ठीक आहे. आणि त्याच्यात ना हा मुकुला असा क्यूट एक मयूरला असा क्यूट हार्टवाला आंबा भेटलेला आहे. आता ह्याच्या खाली ना पाच सहा पडलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते या. अगदी छोटे, जायला पण जागा नाही एवढी त्याची.
बसून जायचं खाली.
बाई मला लिफ्ट चालतायचा.
आत्ताच बस इथे. हम्म, ते येऊ दे इकडे.
हा बघा कसला आंबा आहे, दिसते का मी तुम्हाला?
बाहेर येऊन दाखव. पलीकडे एक आहे.
हा तो तर पूर्ण पिवळा झालाय हो.
नको.
कंबर जायची का मग हे गोळा गोळा करताना? अजून कुठे? आहो इथून या,
अरे ह्या बघ इथे एक राहिला.
पुढे तिथून येते मग मी. हे लय वाका. हा तिकडे ये पुंकू.
हे बघा, मी हे तीन गोळा केले तिथे जाऊन, अजून एक इथे एक पडलाय. मला असं वाटतं आता ही पाटी आपल्याला जाऊन परत घरात रिकामी करावी लागणार आहे, परत यावे लागणार आहेत. मज्जा येते पण. तर माझा मोबाईल आहे ना थोडा ऊन इतकं आहे, दुपारी दोन अडीच वाजलेले आहेत, म्हणून तो टेम्परेचर त्याचा हाय झाला आणि बंद झाला आहे मोबाईल. तर मला हा एक आंबा भेटला आणि तो मी खाणार आहे. आणि आता आम्ही ना गेल्या वर्षी का अजून, ओ हे कधी लावलेली झाडं आहेत?
अरे दोन तीन वर्ष.
तीन वर्ष. हा माझ्या लग्नाच्या पहिल्या मे महिन्यात आम्ही आलेलो ना, तेव्हा ही बाबांनी वगैरे अशी झाडं लावलेली. किती छोटू छोटू आहेत बघा, किती तरी एक एक पंधरा वीस असतील कलमं लावली आहेत झाडाची, आंब्याची. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावर छान छान छोटे छोटे तसे आंबे आले पण आहेत. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट हा. हे बघा, ह्याच्यावर नाही आलेत, कशावर आलेत? हां, ह्या आंब्याला आलेत. हे बघा, हे ते आलेत. हे बघा, त्याला आंबे आले पण आहेत. म्हणजे अजून दोन तीन वर्षाने हे झाड बऱ्यापैकी मोठं होणार आणि भरपूर असे आंबे आपल्याला देणार आहेत. तुम्ही बघू शकता हे झाड केवढं मोठं झालेलं आहे आणि त्याला किती वरपर्यंत आंबे आहेत आणि वरपर्यंत तर आहेतच. आणि खालती पण बघा, हा तर पूर्ण आंबा जमिनीला टेकलाय. हा बघा, त्याची फांदी पूर्ण जमिनीला टेकलेली आहे. हे बघा, अरे बापरे. पण मी ही तोडणार नाही आहेत, कारण की आम्हाला बाबांनी सांगितलं फक्त खालती जे पडलेत तेच गोळा करा. सो हे काय आहे, हे उचलते. हा एक छोटासा कैरी. मम्मी, हा माझा वाला आहे, त्यामुळे मी हा घट्ट पकडून ठेवला. <laughs> हा मी खाणार आहे बसून मस्तपैकी. कुठे चालली मुकू? तर फक्त हा ब्लॉग आंब्याकरिता आहे. झाडांची नावं मी सांगितलेली आहेत, फळांची नावं सांगितलेली आहेत की कोणत्या कोणते फळं आमच्या बागेत लागलेली आहेत. चिकू आहे, सीताफळ, पेरू, अंजीर आहे, नारळ आहे आणि काय हो आंबा, आं लिंबू पण आहे. फळं नाही आहे, लिंबू पण लिंबू पण आहे. नारळाचं पाणी तर इतकं गोड आहे ना, खूप सुंदर. ठीक आहे, आता तरी आम्ही अजून पुढपर्यंत गेलोच नाही आहोत. पुढपर्यंत ही बाग आहे आंब्याची. आम्ही इथलं इथलं नवीन कलमं लावलेली आहेत. मला दाखवते परत एकदा. हे बघा, ही इथून पूर्ण नवीन कलमं लावलेली आहेत आंब्याची. ओके, आणि हे जास्ती काही लांब नाही आहे आमच्या घरापासून. हे बघा, हे आमचं समोर घर आहे आणि घराच्या बाजूलाच ही आमची आंब्याची बाग आहे. ओके, हा बघा, हा तर किती बघा पिवळा झालाय आंबा. बघा, सो इतकी गोळा केलेली आहेत आम्ही. <laughs> दमलो, अजून पुढपर्यंत गेलो पण नाही. हे तुझे फ्रेंड्स आहेत सगळे मुकुता. हाय परशा, हाय बाळ्या.
Hi. Hi.
आई हाय बाळा, तुझं नाव काय?
I
Avni. Wow. मुकू तू ह्यांना
I love you, कुठे?
असू दे, ते I love you आपण आबांना ठेवलंय ना, तू ह्यांना काहीतरी गिफ्ट करणार होतीस ना तुझ्या फ्रेंड्सना?
I love you कुठे?
हा बघ, I love you.
कुठे? ये. आपा.
आबा झोपलेत सोनू, इथे नाही आहेत आबा. काय करते काय करते? ओ मँगो खा. Thank you.
सगळ्यांना
सगळ्यांना द्यायचं आता. ओके. ए ते आबांसाठी आहे. हा <laughs> thank you. तो आबांसाठी आहे. <laughs> हा अवनीला दे.
ए बोला.
हक कर अवनीला. मुकू अवनीला हक कर. नको? अच्छा कर. <laughs> ओ ओ. <laughs> असा आंबा आधी लूज करायचा असतो. ताई फुल प्रो आहे.
लू लूज नसतो करायचा,
<laughs>
म्हणजे असं चोकून खायचं तर ते असं करून त्याला रस त्याचा हे करून घ्यायचा, रस करून घ्यायचा गराचा.
मेल्ट करून असा. अच्छा गर त्याचा, हा तेच म्हणजे लूज करून लूज करून घेतलाय त्यांनी. आणि मी हा छोटूवाला घेतलाय, ह्याला चोकायचा आंबा म्हणतात,
गोटी आंबा, गोटी.
गोटी आंबा. ओके. आणि मस्तपैकी असा त्याचा देठ काढलेला आहे. ओ ओ हो
थोडासा रस जे नाही खाते त्यांच्यासाठी.
असं आहे. ताई किती, ताई खरं सांगा,
हे आंबे जर तुम्ही खाल तर तुम्ही ह्या आंब्याच्या प्रेमात पडाल.
ताई खरं सांगा कितवा आंबा आहे?
ते नाही विचारायचं, असं असं विचारायचं नसतं.
आणि आपल्याला आणि आपण ऑनलाईनही आपण आता हे करणार आहोत, सेल करणार आहोत, बरोबर?
आंब्याची बाग आहे आपली.
आणि त्याचे रेट्स आणि कॉन्टॅक्ट नंबर लवकरच तुमच्या स्क्रीनवर येतील.
अम्मा.
गोटी आंबा
अगे कुठे?
तुला खायचा आंबा पिलू?
नको.
बघ ना टेस्ट करून.
ते नको.
का
ते नको.
थोडासा आंबट आहे पण भारी आहे बघा.
आंबट नाही, तो असा
हम्म
चटपटीत लागतो थोडासा.
मुक्ता पाहाला चटके लागणार. मला मग ह्या आंबापेक्षा हा आंबा खायला आवडतो, असा वाला.
हा वाला फुल साखर आहे.
हम्म गोड आहे तो.
म्हणजे सगळे म्हणतात आंब्यांचा राजा हापूस, पण हापूसपेक्षा पण हा आंबा खूप भारी लागतो.
हम्म, खूप गोड आहे. हाय मुक्ता, काय करते तू?
बाबा
फुल नाही आहे ते, फुल नाही आहे, फ्लावर नाही आहे, नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
बाबा फुल हा नाही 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 नाही.
हा दुसरा आंबा आहे. त्या ताईंच्या नादी लागून मी आंबा न खाणारी दुसरा आंबा खाते.
मला नका विचारू माझा कुठं आहे.
मग अशी मी जो मयूरने मला पाटीतून काढून दिलेला गोड आंबा आहे हा खा, त्यातले दोनच घास खाल्ले. नंतर मला ये शख्स मिल गई और इसने मुझे ये दुसरा आंबा डायरेक्ट.
मोजायचे नसतात आंबे, खायचे असतात. पण नशीबवान आहेत, आपल्याकडे आंब्याची बाग आहे. खा, लोकांना विकत घेऊन खायला लागतात. पोट भरेपर्यंत मन भरेपर्यंत खायचे. म्हणजे वाटतं आंबा खाल्ला, वर्षभराचा खाऊन घ्यायचा असतो दोन महिन्यात.
आणि बाथरूम भरेपर्यंत आंबा खायचा आहे, पोट बीट नाही, <laughs> पोट बीट नाही, बाथरूम तुंबलं पाहिजे.
शी घाणेरडं.
<laughs>
नाही नाही, वर्षभरात आंबा एकदाच येतो, त्यामुळे दोन महिन्यात एवढा खाऊन घ्यायचा की वर्षभर परत वाटलं नाही पाहिजे की आंबा खायचा आहे किंवा ते माझा स्लाईस काय प्यायचंय, असं एवढा प्युअर खायचं.
हा तर खूपच गोड आहे. मग अशी मयूरने दिलेले ना त्याच्यापेक्षा हा बेकार गोड आहे.
म्हणून तुला बोलले, मी निवडून दिलं तुला.
सो अशा पद्धतीने आम्ही व्हिडिओचा एंड करतो आहे आणि तुम्हाला लवकरच न्यू व्लॉगमध्ये आम्ही भेटू. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Akshada and Mayur.